दसरा कधी आहे, नेमकी 1 ऑक्टोबरला की 2 ऑक्टोबर, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. चला तर मग हा संभ्रम दूर करूया आणि दसरा ह्या पवित्र सणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दिवाळीच्या आधी येणारा वाईटाच्या विजयावर शौर्याचा आणि नवीन प्रारंभाचा प्रतीक असणारा दसरा अर्थात विजयादशमी हा सण आपल्या आयुष्यात नवीन ऊर्जा घेऊन येत असतो. हिंदू पंचांगानुसार आश्विन शुक्ल पक्षातील दशमीला विजयादशमी साजरी केली जाते. यावर्षी 2025 रोजी दशमी तिथी 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:01 सुरू होणार आहे आणि तिची समाप्ती ही 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:10 होणार आहे. उदय तिथीनुसार दसरा अर्थात विजयादशमी ही 2 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी साजरा करण्यात येणार आहे. दसरा साजरा करण्यामागे दोन पौराणिक कथा आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची कथा अशी आहे की भगवान श्रीरामांनी ह्याच दिवशी लंकापती रावणाचा वध करून असत्यावर सत्याचा विजय मिळवला होता. दुसरी कथा अशी आहे, माता दुर्गेने 9 दिवस घनघोर युद्ध करून महिषासुराचा वध ह्याच दिवशी केला होता. म्हणूनच हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो, जो वाईट शक्तीचा नाश आणि चांगल्या गोष्टीचा विजय दर्शवतो. दसऱ्याला अनेक शुभयोग जुळून आलेले आहे, ज्यामुळे हा दिवस आणखीच फलदायी ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या दिवशी रवियोग जास्त प्रबळ राहील, त्यामुळे जीवनात सकारात्मकता आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. यासोबतच सुकर्मयोग देखील तयार होत आहे, जे कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यास अत्यंत लाभदायी ठरतात. आता पाहूया दसऱ्याच्या दिवशी काय करावे व काय करू नये. तर दसऱ्याला शस्त्रपूजन करण्यास विशेष महत्त्व आहे. आपल्या घरातील शस्त्र, अवजारे, वाहने, पुस्तकं आणि व्यवसायाची साधने यांची पण पूजा करावी. यामुळे व्यवसायात भरभराट आणि कामात यश मिळण्यास मदत होते.
असे सांगितले जाते. आजच्या काळात आपण आपल्या विचारांच्या सामाजिक विषमतेच्या सीमा ओलांडून प्रगतीकडे एक पाऊल टाकू शकतो. याचबरोबर महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना देण्याची प्रथा आहे. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि संबंध रूढ होतात. दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मुहूर्त असून ह्या दिवशी कोणतेही नवीन कार्य, व्यवसाय किंवा शिक्षण सुरू करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. ह्या दिवशी आरंभ केलेल्या कार्यात यश मिळते असे मानले जाते. आता उत्तर भारतात व तसेच इतर काही ठिकाणी रावणासोबत कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या पुतळ्याचे दहन केले जाते. हे वाईट विचारांचा नाश करण्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून तसेच देवी सरस्वतीची पूजा करून धन समृद्धीशिवाय ज्ञानासाठीही प्रार्थना केली जाते. ह्या गोष्टी दसऱ्याच्या दिवशी आपण नक्कीच करू शकतो. दसऱ्याच्या दिवशी काय करू नये तर दसरा हा सकारात्मकता आणि विजयाचा सण आहे. त्यामुळे ह्या दिवशी कोणतेही वाईट विचार किंवा कृती टाळावी. इतरांबद्दल वाईट बोलणे किंवा वाईट कृती करणे टाळावे. दसरा हा अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी मांसाहार व मद्यपान अशा तामसिक पदार्थापासून लांब राहावे. दसरा हा केवळ सण नाही तर तो आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्याचा, आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा आणि आपल्यातील वाईट प्रकृतीवर विजय मिळवण्याचा प्रेरणादायी दिवस आहे. ह्या दिवशी केलेल्या शुभ कार्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि यशाची दारे उघडतात. आपट्याच्या पाण्याच्या देवाणघेवाणीतून आपण केवळ सोन्याची नाही तर प्रेम, सद्भावना आणि एकोप्याची देवाणघेवाण करत असतो. दसरा आपल्याला शिकवतो की जीवनात किती अंधकार असला तरी सत्याचाच विजय होतो. तर मंडळी, आपण दसरा कसा साजरा करणार आहात हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.